बघूयात आजच्या ठळक घडामोडी. समुद्रपूर तालुक्यातील सेवा गावात 17 वर्षीय मुलाची विहिरीत उडी घेऊन आत्महत्या. गावात सर्वत्र होत आहे हळहळ. मृतकाचं नाव पियुष बावणे. देशी मधमाशी संवर्धन अभियानांतर्गत 6 गावात प्रशिक्षण प्रात्यक्षिक कार्यक्रम, शेकडो नागरिकांनी घेतलाय सहभाग. मगन संग्रहालय समितीच्या वतीनं फरीदपूर, आर्वी, मोहगाव, तावी, जोगिन गुंफा, शिवणफळ गावात प्रात्यक्षिक कार्यक्रम. गिरडच्या प्राचीन श्रीराम मंदिरात रामनवमी निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. 138 वर्षांपासून रथयात्रेचं आयोजन करण्यात येत आहे. 17 आणि 18 एप्रिलला यात्रा महोत्सव. राशन दुकानातून मिळणारा तांदूळ प्लास्टिकचा असल्याची सोशल मीडियावर अफवा, तो तांदूळ पोषक फोर्टिफाईड असल्याचा अन्न पुरवठा विभागाकडून खुलासा. भिडी नजीकच्या हिरापूर तळणी या गावात रहिवासी असलेल्या कृष्णराव गणपतराव कुंभारे वय 45 या शेतकऱ्यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यांच्याकडे वडिलोपार्जित 4 एकर शेती होती. त्यांच्या भरोश्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालत होता, परंतु सततची नापिकी आणि वाढत्या कर्जाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली. आगामी लोकसभा निवडणूक वसरण्याच्या पार्श्वभूमीवर वडनेर पोलिसांच्या वतीनं पोहणा येथे काढण्यात आलाय रूट मार्च. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या रामजन्म उत्सव, हनुमान जयंती आणि 26 एप्रिलला होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या दृष्टीनं जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांच्या मार्गदर्शनात आज सोमवारी 15 एप्रिलला 4 वाजता वडनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पोहणा येथे SRP दलाच्या जवानांच्या उपस्थितीत मुख्य रस्त्यानं रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. रोजच्या बुलेटिन पाहण्यासाठी आजच आमच्या NIRBHID LOKKRANTI या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.